नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. मस्त अशी व्हेज पुलावची रेसिपी आहे. तर असेच कनेक्ट राहा शेवटपर्यंत. जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या चॅनलवरती जे काही रेसिपीचे व्हिडिओज आहेत ते नक्की पहा. तर चला सुरुवात करूया. ह्या व्हेज पुलाव मसाले भात जो काही असतो, तुम्ही काय म्हणता याला ते पण कमेंट करा. तर मस्त असं सलाड आणि हा व्हेज पुलाव म्हणजेच मसाले भात. कधी जेवण नसेल, बनवायची इच्छा होत नसेल जेवण बनवायची, तर कंटाळा आला असेल, महिलांना तर येतोच घरामध्ये कंटाळा जेवण बनवताना. आठवड्यातील एक तरी दिवस असा असतो ज्या दिवशी कंटाळा येतो. तर चला पाहूयात लागणारं साहित्य या मसाले भातासाठी आणि कशाप्रकारे बनवायचं आहे. तर इथे मी 2 कांदे घेतलेत, मीडियम साईजचे कांदे आहेत. ॲक्च्युली तो 2 कांदे होते ना, तो एकच होता, जॉईंट कांदा मी वेगळे केले आणि 2 झाले त्याचे. टोमॅटो घेतला एक, जास्त पिकलेला पण नाही आणि जास्त कच्चा पण नाही आहे. इथे मी लसूण घेतला आहे, थोडासा अर्धवट सोललेला आहे, तो मी सोलून घेते नंतर. आणि कोथिंबीर घेतलेली आहे, वाटाणा घेतला आहे मी इथे, भिजवून तयार केलेला वाटाणा घेतला आहे. अमूल बटर घेतलं आहे थोडंसं, थोडंसं अर्धच टाकणार आहे मी यातलं. त्यानंतर इथे मी घेतली आहे कसुरी मेथी, तुम्ही तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. आणि मी लसूण पेस्ट घेतली अशी जेणेकरून मी जर लसूण टाकला नाही तर मी लसूण पेस्ट टाकेल. आणि ते मसाल्याच्या डब्यातील साहित्य, धने जिरे पूड, हळद, हिंग, लाल तिखट, जिरे, गरम मसाले जे काय असतील ते तुमचे घरगुती टाकले तरी पण चालेल. इथे मी बासमती राईस घेतला आहे. हा बासमती तांदूळ आहे, बारीकवाला, म्हणजे तो बासमती लांब लांब असतो ना, लांब दाण्याचा, तो नाही आहे, छोटे दाण्याचा आहे. तर हे अशा प्रकारे साहित्य घेतलं आहे. आणि अजून इथे मी सांबार मसाला पण यूज करणार आहे आणि गरम मसाला हा मी सुहानाचा विकतचा गरम मसाला आणि सांबार मसाला यूज करणार आहे. याने खरंच खूप टेस्ट भारी येते मसाले भात किंवा तुम्ही व्हेज पुलाव बनवत असाल तर त्याला. आणि इथे मी पाणी पण उकळून घेतलं आधीच, <laughs> अतिघाई असो, नंतर मी परत ह्याला अजून एकदा गरम करेल. त्याचा गॅस ऑन करून घेते आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि ॲक्च्युली मी असा आडवा फोन धरला होता, पण टोपामधलं काही दिसतच नव्हतं म्हणून परत उभा केला. तर तुम्ही बघा आणि ॲडजस्ट करा, समजून घ्या. तर आता टोप ठेवला, टोपामध्ये तेल टाकायचं पहिले. बटर मी नंतर टाकेल, जेव्हा तयार झाला आहे भात, थोडासा थोडासा बाकी असतो तयार व्हायला, तेव्हा मी बटरचा वापर करेल वरून टाकण्यासाठी. आता इथे तेल टाकून झालं आहे, जिरे टाकून घेते मी. जास्त जिरे टाकली ते 1 चमचा आणि त्यानंतर थोडासा अजून 1 चमचा टाकून घेतला. थोडेसे मोहरी पण टाकून घेतली, म्हणजे जिरे, मोहरी, कढीपत्ता जे काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही फोडणीत टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथे कढीपत्ता यूज केलेला नाही आहे, जिरे आणि मोहरी यूज केलेले आहे. तर चला आता आपण इथे जे मीडियम साईजचे 2 कांदे घेतले होते ते टाकून घ्यायचे. तर मी उभे चिरले नाही आहेत, असे कट करून घेतले, जसे आपण टोमॅटोच्या चटणीला किंवा मॅगीला वगैरे आपण घरगुती मॅगी बनवताना कसे कांदे चिरून टाकतो तशा प्रकारे कांदे मीडियम साईजमध्ये कट करून मी इथे टाकून घेतलेले आहेत. आता याला हाय फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं.
यानंतर आपण टाकणार आहोत टोमॅटो. तर खरंच खूप कंटाळा आला, कधी जेवण बनवायची इच्छा नसेल तेव्हा तुम्ही हा मसाले भात किंवा व्हेज पुलाव नक्की ट्राय करून पहा. आणि आपण घरी तर बनवतोच हो, पण वेगळ्या पद्धतीने, माझ्या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर इथे मी टोमॅटो देखील टाकून घेतला आहे. एक टोमॅटो घेतला होता, जास्त घेतले नाही. कांदा टोमॅटोपेक्षा डबल घ्यायचा, म्हणजे जर 2 कांदे यूज केले तर एक टोमॅटो घ्यायचा, 4 कांदे जर यूज केले तर 2 टोमॅटो घ्यायचे. अशा प्रमाणात कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण असलं पाहिजे. आता तुम्ही कसं घेताय त्यावरती डिपेंड आहे, तुमच्या घरामध्ये कसं खातात त्यावरती. तर इथे मी चवीपुरतं मीठ टाकलं, कारण कांदा आणि टोमॅटो लवकर म्हणजे तेलामध्ये भाजले जातात, त्यासाठी मीठ टाकून घेतलं, कारण मिठाने लगेच कोणती पण गोष्ट लवकर शिजते किंवा भाजली जाते. तर मीठ टाकून झाल्यानंतर मस्त हलवून घ्यायचं, मिठासोबत हललं गेलं पाहिजे सर्व असं मसाला. आता आपण याच्यानंतर वाटाणा जो घेतला आहे, मी ते घरगुती जो आपण कडधान्यातला वाटाणा भिजवून मी तयार केलेला वाटाणा घेतला आहे. तुम्ही जो आपला बाहेर अवेलेबल असतो ना मटार, तो घेतला तरी चालेल, किंवा फ्रोझन मटार असेल तो घेतला तरी चालेल. मी घरचा इथे कडधान्यातील भिजवून वाटाणा मी फ्रीजमध्ये स्टोअर करूनच ठेवते, आठवड्यासाठी मला लागतो तो तेवढा. आणि इथे मी जे लसूण आणि कोथिंबीर घेतले होते त्याचं वाटण केलं, खलबत्त्यामध्ये वाटण केलं आहे, मिक्सरला अजिबात वाटलेलं नाही आहे, कारण एवढ्याशा वाटण्यासाठी कशाला मिक्सर लावायचा. मस्त खलबत्त्यामध्ये मी लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अद्रक पण टाकू शकता. ओबडधोबड वाटलेले आहे, एकदम फाईन पेस्ट नाही आहे, तुम्ही पाहताय त्याप्रमाणे. आणि आता ही पेस्ट पण पूर्ण तेलामध्ये आणि कांदा, वाटाणा आणि टोमॅटोसोबत मिक्स करून घ्यायची. तर आज असं झालं होतं की खरंच खूप कंटाळा आला जेवण बनवायला, त्यामुळे म्हटलं मसाले भात बनवूया आपण. आणि साहित्य तर खूप होतं, त्यामुळे म्हटलं आज बेत झालाच पाहिजे, मग मसाले भात बनवत होते. तर व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर पहिले व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ तुम्ही अर्धा बघत आलाय तोपर्यंत सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि लाईकचं पण बटन दाबा आणि जे घंटीचं बटन आहे ना ते पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तर इथे माझ्याकडे मसाल्याचे पदार्थ होते पण माझ्या लक्षातच नाही, त्यामुळे मी आता नंतर टाकते, तुम्ही आधी टाकू शकता. इथे मी तमालपत्र आणि एक जी मसाल्यातील दालचिनी असते ना ती टाकलेली आहे. तुम्ही हवं तर हे पण टाकू शकता, पूर्ण मसाले असतील ते पण टाकू शकता, खडे मसाले. बघा माझ्याकडे अशा प्रकारचे असतात खडे मसाले, पण मी नाही वापरत, कारण कधी कधी असं वाटतं की फक्त आपले मसाले आणि कांदा, टोमॅटो, वाटाणा ह्यानेच करावा आपला मसाले भात. तर इथे मी वरून तमालपत्र टाकून घेतलं, कारण थोडीशी वेगळी टेस्ट येते त्यामुळे. आणि दालचिनी टाकून घेतली एक तुकडा बारीकसा. तुम्हाला हवं तर तुम्ही लवंग, काळी मिरी, चक्री फूल जे काय असेल ते मसाला वेलची हे टाकू शकता.
कारण मसाले भात किंवा व्हेज पुलाव असतो त्यामध्ये सर्व काही सामान असतंच. आता मी हे सोया चंक्स टाकून घेते. सोया चंक्स पॉकेटमधले यूज करा, त्यामध्ये खरंच खूप प्रोटीन असतात आणि मसाले भात किंवा जो काही तुम्ही राईस बनवताय ना इतका चविष्ट लागतो, मस्त लागतात. आणि हे जेव्हा जेव्हा शिजतात ना, मसाले भात बनवतो आपण त्या मसाले भातामध्ये शिजतात ना तेव्हा असे वरती येतात, पूर्ण वरती असे होतात, वरती राहतात ते शिजून असे, तर ते खायला इतके भारी लागतात ना. आमच्या घरामध्ये जर मसाले भात किंवा व्हेज पुलाव बनवून झाला ना तर तो खाण्याच्या आधीच जेव्हा शिजत असतो तेव्हाच त्याच्यातील सोयाबीन हे काढून खाल्ले जातात. तर असं चालायचंच, घर आहे म्हटल्यावरती आवडीनिवडी असतातच. तर इथे मी धनेजिरे पूड टाकून घेतली 1.5 चमचा. त्यानंतर हळद टाकून घ्यायची, हळद थोडी मी इथे जास्त वापरते, 1 चमचा टाकली. त्यानंतर इथे लाल मिरची पावडर टाकली मी 1 चमचा. तुम्हाला हवं आहे ते असं तिखट कसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. थोडीशी जास्त टाकावी म्हटलं म्हणून अजून 1 चमचा टाकून दिला. आणि आता मी इथे गरम मसाला वापरते. तर गरम मसाला मी माझ्या अंदाजानुसार वापरते, तरी मी अंदाजे 2-2.5 चमचे वापरला असेल गरम मसाला हा, कारण ह्याने टेस्ट खरंच खूप छान येते. मी खूप वेळा हाच मसाला वापरते, कारण मसाले भात बनवायचं म्हटलं की मला हा मसाला लागतोच, मग तो कसाही मसाले भात असो. तर इथे तो मसाला टाकून घेतला, गरम मसाला सुहानाचा. त्यानंतर इथे सांबर मसाला मी का टाकते, कारण सांबर मसाल्याची टेस्ट अशी छान येते. प्रत्येक अशी वेगवेगळी भाज्यांना जशी टेस्ट असते ना तशी एकाच मसाल्यामध्ये टेस्ट आहे असं मला ते वाटतं, कारण मला सांबर प्रचंड आवडतं. तर मी हा सांबर मसाला पण प्रत्येक भाजीसाठी यूज करते. तुम्ही माझे लास्ट व्हिडिओ जे बघितले असतील भाज्यांचे वगैरे, आता मी रिसेंटली नाही वापरला एवढा, पण आधीचे माझे रेसिपीज आहेत त्यामध्ये मी खूप वापर करते याचा, सांबर मसाल्याचा, कारण मला आवडतं, खूप छान टेस्ट येते. आता सांबर मसाला टाकला, गरम मसाला टाकला आणि हे थोडंसं घट्ट झालं सारण ना, त्याला असं शिजण्यासाठी थोडंसं पण ओलावा नाही राहिला, यासाठी मी काय केलं, थोडंसं कोमट पाणी टाकून आता हा मसाला म्हणजे मस्त मिक्स करून घेते. वाटाणा, कांदा, टोमॅटो, सोया चंक्स मस्त असे मिक्स करून घेते आणि मसाला पण आपला सोया चंक्सला पूर्णपणे लागेल. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसतंय, असं वाटतंय सोया चंक्सची म्हणजे सोयाबीनची भाजीच तयार झाली. मस्त असं खावंसं वाटतंय की नाही. तर नक्की एकदा घरी बनवून पहा, तुम्हाला पण जर तोंडाला पाणी सुटलं असेल माझा व्हिडिओ बघून तर. आणि इथे तांदूळ टाकून घेते मी, आता स्वच्छ धुवून घेतले तांदूळ, हे तांदूळ टाकून घेते. हा तांदूळ मस्त असं सुटसुटीत होतो, म्हणजे मोकळा मोकळा, तुम्ही कितीही पाणी टाका तो असा आपण उलताना किंवा भातवाडीवरती घेतला ना तो अजिबात राहतच नाही. आता मी मसाले भात बनवते म्हणून ठीक आहे, जर पांढरा भात बनवला ना याचा अजिबात तेल जिरे वगैरे टाकायची गरज नाही, तो स्वतः म्हणजे मुळातच मोकळा मोकळा होतो. उलतानावरती किंवा भातवाडीवरती राहतच नाही, घेतला ना वाढायला की खाली पडतो, असाच आहे, मोकळा मोकळा होतो. तर भात म्हणजेच तांदूळ टाकून झालेला आहे, आता याला मी मिक्स करून घेते. तर तुम्ही असेच कनेक्ट राहा आणि पाहत राहा पुढे. आता यामध्ये आपल्याला काय नाही, गरम पाणी टाकायचं आहे फक्त आणि कसुरी मेथी टाकायची आहे. आपलं हे मसाला रेडी झाला आहे, पण तांदूळ हा मसाल्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचा, त्यामुळे भाताला अजून वेगळी टेस्ट छान येते.
तर आता इथे मी तांदूळ या मसाल्यासोबत मिक्स करून घेतला आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये पाणी आणि कसुरी मेथी ॲड करायची आपल्याला. बाकी सर्व काम आपल्याला झालेलं आहे. कसं काय मंडळी, आपला भात तर तयार झालेला आहे, म्हणजेच मसाला भात तयार झालेला आहे. आता वरून मी थोडासा किंचित शिजायचा बाकी आहे, अर्धा टक्का. तर इथे मी वरून बटर टाकते. मी अर्धच बटर टाकले कारण तेल ऑलरेडी खूप झालं होतं त्यामुळे. तर बटर टाकले, मस्त मेल्ट व्हायला लागले आणि खरंच खूप खायची इच्छा होते. तुमची पण होते ना इच्छा? नक्की घरी बनवून पहा हा मसाले भात किंवा व्हेज पुलाव, जे काही तुम्ही म्हणतात ते बरं का. आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला हा मसाले भात, व्हेज पुलाव, कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून जरूर मला कळवा आणि तुम्ही पण घरी बनवून पहा. आता हे मेल्ट होईल बटर आणि आपला भात थोडासा शिजायचा बाकी आहे, थोडासा एकदम थोडंसं पाणी शिल्लक आहे. तोपर्यंत मी इथे मस्त सलाड कट करून घेतलं, काकडी घेतली आणि बाजारामध्ये ही वेगळ्याच पद्धतीची काकडी आलेली आहे आणि ती कडू अजिबात लागत नाही. आणि हे केशरवाले गाजर आणले होते त्यामुळे कापून घेतले. मस्त मसाले भात आहे, त्याच्यासोबत सलाड खूप छान लागेल म्हटलं म्हणून कट करून घेतलं. आणि इथे मी ताटामध्ये भात वाढून घेतला आहे. तर चला तुम्ही पण घरी गपचूप गपचूप खाऊ नका, बनवून सगळ्यांना खाऊ घाला आणि असं सलाड पण खा त्याच्यासोबत, म्हणजे खरंच खूप छान लागते रेसिपी. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.